माझ्या कोणत्याच लीगल डॉक्युमेंट्सवर आडनाव चेंज नाही केलेलं आणि ते मी करणार पण नाही.
आपण नेहमीच पाहत आलोय की लग्न झाल्यावर मुलीच्या नावामागे नवऱ्याचं नाव आणि आडनाव लावलं जातं. पण मोनिकाने लग्नाच्या 10 वर्षानंतरही तिचं नाव बदललं नाही. पण का, हे जाणून घेऊया तिच्याकडूनच.
अनेकांना प्रश्न पडतो की मोनिका वृंदाला कशी वेळ देते, तर खरंच हे आम्ही बघितलंय, जेव्हा शॉर्ट कट होतो तेव्हा मोनिका पळत पळत वृंदाकडे जात असते.
हो.
मला सांग, हे सगळं आता सगळं सुरू असताना अनेक जण तुला असं म्हणतात की मोनिका दाभाडेच लावते आणि मोनिका कुलकर्णी जे नाव आहे ते लावत नाहीस. सो अशा प्रेक्षकांना काय सांगायचं की म्हणजे मला असं वाटतं नाव लावणं इतकं महत्वाचं नसताना हे असं बोललं जातं.
हा, महत्वाचं आहे. हे बघ, प्रत्येकाचं अपब्रिंगिंग वेगळं असतं. तुला पहिली कमेंट नाही याच्या खाली खाली येणार आहे की आजकालच्या मुलींना जुन्या पद्धती ऍक्सेप्ट नाही करायच्या वगैरे वगैरे. पण ह्याचं पहिलं वाक्य माझं असं आहे, माझे वडील यांचं आडनाव आहे दबडे, त्यांचं आडनावच मी कॅरी करणार, कारण की ती त्यांनी मला दिलेली आयडेंटिटी आहे. चिन्मय माझा नवरा आहे, ही माझी वेगळी आयडेंटिटी आहे. पण मी माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये मी उभी जी साच्यातून झालेली आहे ती माझ्या वडिलांपासून झालेली आहे, माझ्या अपब्रिंगिंग मधून मी तयार झालेली आहे.
येस.
तर ती आयडेंटिटी मी नाही सोडू शकत आणि त्यामुळे मी माझ्या वडिलांचंच नाव लावणार. त्यांनी मला शिकवलं, त्यांनी मला मोठं केलं, त्यांनी मला घडताना बघितलं. आता मी नवऱ्याच्या घरी जाऊन त्याचं हे करणं, तर त्याच्यासाठी माझी मुलगी आहे ना, तिला मी संस्कार देते, तिला हा तिचं आडनाव देणार आहे आणि आम्ही एकत्र आहोतच की,
येस.
हं.
सेपरेट थोडी झालेलो आहोत. तर माझ्या वडिलांनी मला जी दिलेली आयडेंटिटी आहे ना, तीच मला माझ्या शेवटपर्यंत कॅरी करायची. हे फक्त प्रांजळ मत आहे. याच्यावर खूप लोकांचं असतं की अरे मग नवऱ्याची आयडेंटिटी, नवरा, ते तर आहेच, ते त्याचंच रूप स्वरूप माझी आहे ना वृंदा. पण माझ्या वडिलांनी मला जे दिलंय ते मी नाही विसरू शकत आणि ते मी आयुष्य म्हणजे मी माझ्या कोणत्याच लीगल डॉक्युमेंट्सवर आडनाव चेंज नाही केलेलं आणि ते मी करणार पण नाहीये. म्हणजे लिटरली आमचा आता बर्थ सर्टिफिकेटच्या वेळेसही खूप प्रॉब्लेम झाले होते. वृंदाच्या आजकाल आईचंही नाव लावतात, मग वृंदा मोनिका चिन्मय कुलकर्णी असं झालं, पण मग खाली वृंदा मोनिका दबडे का येत आहे? तर मग सांगितलं की आईचं नाव आडनाव नाही चेंज केलं. अरे का नाही केलं, तिला नको. इतके बरेच प्रश्न येतात, पण ते आम्ही पहिल्यापासूनच टॅकल केलेलं आहे आणि याची कधी डिमांड नव्हती, त्यामुळे
येस.
हं.
प्रश्नच नाही आला.
एक शेवटचा प्रश्न विचारेल आता मोनिका, त्या जुन्या मित्रा चिन्मयला thank you आणि सॉरी म्हणायचं असेल तर काय म्हणशील? आणि सेम प्रश्न त्या जुन्या मोनिकाला thank you आणि सॉरी म्हणायचं असेल तर काय?
<laughs>
<chuckles>
थँक्यूच म्हणेन मी, सॉरी पण म्हणेन, कारण की thank you या गोष्टीसाठी म्हणेन की माझ्या विशीमध्ये मी खूप ॲग्रेसिव्ह आणि तापट होते आणि मला लोक म्हणजे मला लोकांना ओळखताच यायचं नाही. तू आता बोलतीयस ना, मी उत्तर देऊन टाकायचे. आता चिन्मयमुळे माझ्यामध्ये आलेला बदल हा आहे की मी समोरच्याचा ऐकून घेते, तो काय विचार करतोय याचा मी विचार करते आणि मी समजून घेण्याचा प्रयत्न करते.
Yes.
हा माझ्यामधला बदल मला जाणवतो, त्यासाठी याला thank you.
Yes.
आणि सॉरी यासाठी की मी खूप जुन्या गोष्टी आठवून आठवून, जो सगळ्या बायकांचा प्रॉब्लेम असतो तोच, की जुन्या गोष्टी आठवून आठवून बोलणं, की तेव्हा तर तू तसं केलेलंस तेव्हा आणि तारखे सकट त्या ह्याच्या सकट ते बरोबर लक्षात राहतं माझ्या.
Yes.
सो ते आधी मी खूप करायचे, त्यासाठी सॉरी.
Yes.
Me thank you, thank you म्हणण्यासाठी खरं हजार कारण आहेत. Thank you म्हणण्यासारखं खूप आहे. तिने खूप घडवलं मला, कसं राहायचं, कसं वागायचं, या गोष्टी, टापटीप कसं राहायचं, कपडे कसे घालायचे, काय करायचं, या अनेक गोष्टी तिने मला शिकवल्या. त्यासाठी तिचे आभार मानतोच मी. तिने अनेक उत्तम उत्तम पदार्थ खायला घातले मला, स्वतः बनवून खायला घातले. अनेक गोष्टींचं इंट्रोडक्शन तिने मला करून दिलं. म्हणजे छोटी गोष्ट आहे, सबवेमध्ये ऑर्डर कसं करायचं हे मला माहीत नव्हतं. मी ज्या बॅकग्राऊंडमधून येत होतो, मला सबवेमध्ये ऑर्डर कसं करायचं, स्टारबक्समध्ये जाऊन कसं काय कॉफी मागायची काही माहीत नव्हतं. हे सगळं मला तिने शिकवलं. तर त्यासाठी कदाचित मी thank you खरं फार मोठा छोटा शब्द आहे thank you. Thank you म्हणून त्याची व्हॅल्यू छोटी होते असं मला वाटतं आत्ता, पण स्टील thank you म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे thank you त्यासाठी म्हणू शकतो.
Yes.
आणि सॉरी तर काय, सॉरीसाठी खूप कारण आहे. सॉरी तर मी येतो आता म्हणतो, आज गिझरच बंद करायचा राहिला, सॉरी.
<laughs>
आज
लाईटच चालू नाही, मन्या लिली घरीच आहे, अरे लाईट कचऱ्याचा डबा नाही ठेवला, सॉरी.
तेवढा एक कप विसरून ठेवला नाही, सॉरी. ते मी रोज म्हणत असतो.
Yes.
त्यामुळे ते कधीही तू हे मला कधी फोन करून विचार की आता तू कशासाठी सॉरी म्हणायचं तुला म्हणून त्याला, तर माझ्याकडे काहीतरी कारण असेलच काही ना काहीतरी.